लातूर, धाराशिव व पुणे येथून चोरी केलेल्या 24 मोटारसायकलींसह एका आरोपीला अटक. याबाबत थोडक्यात हकीकत अशी की, पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे यांच्या आदेशान्वये अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वात जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनला घडलेले मालाविषयक गुन्हे उघडकीस आणण्याकरिता पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्या सूचना व मार्गदर्शन करण्यात आले. पोलीस स्टेशनला दाखल असलेल्या विशेषतः मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याकरिता विशेष पथके स्थापन करून गुन्हे उघड करण्याचे प्रयत्न सुरू होते. त्या अनुषंगाने सदर पथके माहितीचे संकलन करीत असताना, माहिती घेत असताना दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की, मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यातील अमोल नागरवाड त्याने चोरलेल्या मोटारसायकली त्याच्या राहत्या घरासमोर लपवून ठेवलेल्या आहेत. अतिशय खात्रीशीर बातमी मिळाल्याने दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी सदर पथक तात्काळ अहमदपूर तालुक्यातील मौजे थोरलेवाडी येथे पोहोचून रोडवर मोटारसायकलसह थांबलेल्या अमोल तेजराव नागरवाड, वय 25 वर्ष, याला ताब्यात घेऊन त्याने लपवून ठेवलेल्या मोटारसायकल संदर्भाने विचारपूस केली असता सदरची मोटारसायकल ह्या लातूर, धाराशिव व पुणे जिल्ह्यातील विविध ठिकाणांहून चोरी केल्याचे त्याने सांगितले. त्यावरून नमूद आरोपीकडून त्याने चोरलेल्या मोटारसायकलवरून सदरच्या मोटारसायकली ह्या लातूर, पुणे व धाराशिव जिल्ह्यातून चोरी केलेल्या एकूण 24 मोटारसायकली, ज्याची किंमत 8,20,000 रुपये अशी असून त्या मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. पोलीस ठाणे चाकूर येथील 4, पोलीस ठाणे शिरूर अनंतपाळ येथील 3 मोटारसायकल, पोलीस ठाणे रेणापूर, देवणी, निलंगा, विवेकानंद गांधी चौक, अहमदपूर आणि प्रत्येकी एक मोटारसायकल, तर पुणे जिल्ह्यातील 3 व धाराशिव जिल्ह्यातील 1 असे एकूण 17 मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. उर्वरित 7 मोटारसायकल संदर्भात तपास सुरू आहे. नमूद आरोपीला पोलीस ठाणे चाकूर येथे पुढील कार्यवाहीस्तव ताब्यात देण्यात आले असून संबंधित पोलीस ठाण्याचे पोलीस पुढील तपास करीत आहेत. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या मार्गदर्शनात पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वंभर पल्लेवाड यांच्या नेतृत्वातील पथकामधील उपनिरीक्षक संजय भोसले, पोलीस अंमलदार योगेश गायकवाड, सूर्यकांत कलमे, राजेश कंचे, तुळशीराम बरुरे, सुधीर कोडसुरे, सिद्धेश्वर जाधव, युवराज गिरी, मनोज खोसे, गोविंद भोसले, चालक पोलीस अंमलदार प्रदीप चोपणे, चंद्रकांत केंद्रे यांनी पार पाडली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.